मेन मंदिर संस्थेच्या वतीने सर्व कर्मचाऱ्यांनी आणि सर्व अधिकारी आणि आमचे नगरसेवक पिंटूबाया रोचकरे यांनी सर्व या पर्यावरण बांधवांना नम्र विनंती करून ज्या परिसरामध्ये कचरा कुटी नसताना त्या कचरा त्या बोळामध्ये गाणीचं साम्राज्य होत असताना अनेक नागरिकांना त्रास होतोय त्या नागरिकांची तक्रार आल्यामुळं नगरसेवक यांनी सर्व व्यापार बांधवांना विनंती केली की आम्ही तुम्हाला कचरा टाकण्यासाठी व्यवस्था करतो त्या कचऱ्यासाठी मंदिर संस्थेने गाडी दिलेली आहे दोन तासाला ती गाडी येणार आणि त्या कचरा सर्व ते त्या मालकांनी किंवा कर्मचाऱ्यांनी तो त्या गाडीमध्ये कचरा टाकायचा आहे आणि ते, ते नगरपालिकेतर्फे गाडी दिलेली आहे आणि ती ही समस्या करण्यासाठी त्या सर्व व्यापारी बांधवांनी सहकार्य करावं असं विनंती केलेली आहे तरी सर्व व्यापारी बांधवांनी च्या वतीने मी म्हणतो की सर्व व्यापाऱ्यांनी सहकार्य करावं धन्यवाद जय जय महाराष्ट्र मंदिर परिसर हे जे दुकानदार आहेत त्या दुकानदाराकडनं जे कॅरी बॅगचा गैरवापर होतोय कॅरीबॅगचा गैरवापर बंद करण्यासाठी तुळजापूरचे नगराध्यक्ष विनोद भैया गंगणे यांच्या संकल्पनेतून आम्ही आज सर्व मंदिर परिसरातील दुकानदारांना विनंती केली की जी कॅरी बॅग मुक्त आपल्याला तुळजापूर शहर करायचं आहे त्या अनुषंगाने जे कॅरीबॅगचा वापर होतो उकंड्यामध्ये म्हणजे आजूबाजूला जे उखंड्या आहेत जागा आहेत तिथं कॅरीबॅग टाकतात सर्वजण सर्वांना विनंती केली की तू कचरा कॅरीबॅग जे आहे ते नगरपालिकेची आणि जे वाहन येईल त्या वाहनात तो कचरा टाकावा रोडवर तो कचरा पडू नये त्यासाठी आम्ही विनंती करण्यासाठी आज सगळ्यांना विनंती केली धन्यवाद मंदिर संस्थानामार्फत मंदिर संस्थानामार्फत ची सोय कचरा गाडी घंटागाडीची सोय करण्यात आलेली आहे दर दोन तीन तासाला घंटागाडी भवानी रोड चौक रोड तसेच या रोडला फिरणार आहे त्यामुळे सर्व दुकानदारांनी तसेच व्यापारी बांधवांनी कचरा आपल्याकडे साठवून तो घंटागाडीचं टाकावा ही नम्र विनंती